आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटलच्या जागा मागणीचा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करा. जिल्हाधिकारी अमोल येडगे. लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटलचा प्रश्न तात्काळ मार्गी लावा. कामगार विमा दवाखान्याचे नूतनीकरण लवकरात लवकर सुरू करा. खासदार धैर्यशील माने. नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा देण्यासाठी हॉस्पिटल प्रशस्त व्हावे. आमदार अशोकराव माने. वडगावमध्ये शंभर खाटांचे सुसज्ज लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल सुसज्ज स्वरूपात उभे राहण्यासाठी प्रशस्त जागा मागणीचा प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्याच्या सूचना करून या हॉस्पिटलच्या उभारणीसाठी लागणारा निधी उपलब्ध होण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी चर्चा करण्यात येईल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटलचे नूतनीकरण होऊन शंभर खाटांचे सुसज्ज हॉस्पिटल होण्याबाबत खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त नंदू परळकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सरिता थोरात, इचलकरंजीच्या सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे, राज्य कामगार विमा सोसायटीचे वैद्यकीय प्रशासन अधिकारी डॉक्टर मिलिंद चौधरी, वैद्यकीय अधिकारी जयश्री जावडेकर तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले, लोकनेते बळवंतराव यादव हॉस्पिटल प्रशस्त स्वरूपात उभारण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येईल. तसेच इचलकरंजीतील राज्य कामगार विमा योजना दवाखान्याची डागडुजी होणे आवश्यक असल्याने या रुग्णालयाच्या नूतनीकरणाचे काम लवकरात लवकर सुरू करा. गरज भासल्यास रुग्णांच्या सोयीसाठी पर्यायी व्यवस्था म्हणून या दवाखान्याच्या नजीक असणाऱ्या टीबी क्लिनिकच्या इमारतीची चाचपणी करा, अशा सूचना देऊन कामगार विमा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांवर अरेरावी झाल्याचे आढळून आल्यास संबंधितांवर कारवाई करा, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी दिल्या. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.